Hi everyone, Prerna's Homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण टी टाईम स्नॅक्स रेसिपी बघणार आहोत. तुम्ही असं जरी खाल्ला तरी ते छान लागते. आज आपण क्रिस्पी Potato Roll Samosa ही रेसिपी बघणार आहोत. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा ही देऊ शकता. एकदम सिंपल रेसिपी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक मोठी परात घेतली आहे. त्यामध्ये 1.5 वाटी मैदा चाळून घेतला आहे. त्यानंतर ओवा चोळून घालायचा आहे. असा हातावरती चोळून घालायचा. चवीपुरतं मीठ घातलं आहे. आणि 4 चमचे तेल घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाला हे तेल चोळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चोळून घेतल्याने त्या पिठाची अशी मूठ झाली पाहिजे. अशी मूठ झाली पाहिजे. आता त्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असा गोळा करायचा आहे. जेवढा कडक होईल तेवढा आपण गोळा बनवायचा आहे. आता इथं आपला गोळा बनवून झाला आहे. हे आपण 10-15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. आणि दुसरीकडे एका बाउलमध्ये आपण उकडलेले साली काढून घेतलेले बटाटे घेतले आहेत आणि छोटी किसणी घेऊन त्या किसणीने बारीक असं किसून घ्यायचं.
आता बटाटे किसून झाले की त्यामध्ये पाव चमचा चाट मसाला घालायचा, चवीपुरतं मीठ घालायचं, पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा लाल तिखट, हिरवी मिरची कट करून घालायची आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. त्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आता आपलं हे सारण तयार झालं आहे. इथं आपली 15 मिनिटं झाली आहेत. पीठ पण छान भिजलं आहे. आता परत 1 ते 2 मिनिटं आपण ह्याला मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून झालं की त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि एक पोळपाट घेऊन त्यावर ते हे गोळा ठेवून त्याची आपण पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. जेवढी पोळी आपल्याला पातळ लाटता येईल ना तेवढी लाटून घ्यायची, जाड ठेवायची नाही आहे. आता इथं आपली ही पोळी लाटून झाली आहे. आता मध्यभागी आपण ग्लास ठेवायचा आहे. तुम्ही ग्लास किंवा एक छोटीशी वाटी ठेवली तरी चालेल. आणि ते ग्लास ठेवून आता साईडने आपण ते सारण लावून घेणार आहोत. जेवढं पातळ लावता येईल तेवढं लावून घ्यायचं आहे, जाड लावायचं नाही आहे, कारण आपल्याला याचे रोल करायचे आहेत. जर सारण जाड लावलं तर हे खुसखुशीत आणि खमंग होणार नाहीत. आता आपण हे चाकूने याला कट देणार आहोत. साधारण 16 ते 17 पीस याचे होतात.
मध्यभागी आपण थोडंसं पाणी लावून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला रोल करून घ्यायचे आहेत. समोरच्या टोकाला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे तेलामध्ये सुटले नाही पाहिजेत. तुम्ही बघू शकता आपले रोल कसे झाले आहेत. अशाच प्रकारे आपण सगळे करून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता सगळे रोल तयार करून झाले आहेत. आता गॅसवरती कढई ठेवून आपण तेल गरम करत ठेवायचं आहे. तेल गरम झाले की आपण त्याच्यामध्ये आपली गाळायची गाळणी असते त्यामध्ये हे एक एक करून सोडायचे आहेत. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. 2-3 मिनटं ही गाळणी अशी हलवायची, जेणेकरून हे आपले एकमेकाला असे चिकटले नाही पाहिजे. 2-3 मिनटं हलवायचे आणि आपल्याला तेलामध्ये सोडून द्यायचे. इथं बघू शकता तुम्ही कलर चेंज व्हायला सुरुवात झाली आहे. जास्त लालसर पण ठेवायचं नाही आणि पांढरे पण ठेवायचे नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि बाकीचे पण आपण असेच फ्राय करून घेऊयात. बघू शकता किती खुसखुशीत खमंग झाले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात आणि खूप सिंपल अशी रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा घरी ट्राय करू शकता. लहान मुलांना नक्की आवडेल. तुम्ही त्यांना टिफिनला देऊ शकता किंवा कोण बाहेर ट्रिपसाठी वगैरे जाणार असेल तर पटकन बनवून देऊ शकता.
तुम्ही देखील घरी ही ट्राय करून बघा रेसिपी. तर कशी वाटली माझी आजची रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.